नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी विवेक चर्जन स्वागत करतो आपल्या आवडत्या युट्यूब चॅनल Aamhi Balaji foundation मध्ये. सध्या हरभऱ्याचे जे पीक आहे हे फुल अवस्थेत आलेले आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतामध्ये फुल अवस्थेमध्ये आलेल्या हरभऱ्याच्या पिकामध्ये मर होताना आपल्याला आढळून येत आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन कॉल्स येत आहेत की आमच्या शेतामध्ये हरभऱ्याचे पीक हे फुल अवस्थेमध्ये असताना हरभऱ्यामध्ये मर होण्याची समस्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. हरभऱ्यामध्ये झाडं जी आहेत, हरभऱ्याचे पीक जे आहे ते पिवळे पडून अचानकपणे वाढताना आपल्याला दिसत आहे आणि त्याचे प्रमाण हे दिवसेंदिवस वाढत चाललेले आहे. तर ही मर कोणत्या कारणांमुळे होत आहे, त्याच्यावरील नियंत्रणाचे उपाय कोणकोणते आहेत हे या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर शेतकरी बंधूंनो, आपल्याही हरभऱ्याच्या शेतामध्ये या व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याही शेतात जर हरभऱ्याचे झाड हे अचानकपणे पिवळे पडून वाढत असेल, त्या ठिकाणी त्या हरभऱ्याची मर होत असेल तर आपल्याला आपल्या शेतात जाऊन काही निरीक्षणे घेणे महत्त्वाचे आहे. आपण शेतात गेल्यानंतर आपल्या हरभरा पीक ज्या ठिकाणी मर होत आहे त्या ठिकाणी जाऊन आपल्याला त्या हरभऱ्याचे झाड जे आहे ते आपल्याला त्या ठिकाणी उपडून बघायचे आहे. उपटून बघितल्यानंतर आपल्याला असे लक्षात येईल की या झाडाची जे मेन रूट आहे, ज्या खालच्या ज्या मेन रूट्स होत्या म्हणजे मुळं जी आहेत, ही मुळं पूर्णपणे सडल्याची, कुजल्याची आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. हे बघा, हे पूर्णपणे मूळ सडलेली आहे, कुजलेली आहे आणि पूर्ण आतमध्ये यामध्ये सुद्धा याच्या झायलम आणि फ्लोएम सिस्टीम मध्ये सुद्धा पूर्ण बुरशीचे इन्फेक्शन झालेले आहे. तर याचं नेमकं कारणे काय आहेत आणि यावरील उपाययोजना काय आहेत याबद्दल आता आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, आपल्या हरभऱ्याच्या पिकामध्ये नेमकं मर होण्याचं कारण कोणतं आहे? त्यातील पहिलं कारण आहे आपल्या जमिनीमध्ये असलेला अतिरिक्त ओलावा. आता हा ओलावा अतिरिक्त होण्याचं कारण काय आहे की आपले जर स्प्रिंकलरचे पाईप लिकेज असतील किंवा आपण स्प्रिंकलरची जे शिप या ठिकाणी पाणी म्हणून देत असतो त्या ठिकाणी जर स्प्रिंकलरचे पाणी आपले जास्त देण्यात गेले तर या ठिकाणी जमिनीमध्ये ओलाव्याचं प्रमाण जास्त झाल्यामुळं त्या ठिकाणी मूळ कूज झाल्याचे आपल्याला दिसून येते आणि आपल्याला हरभऱ्यामध्ये मर झाल्याचे हे या ठिकाणी जास्त प्रमाणात आढळून येऊ शकते. दुसरं कारण आहे शेतकरी मित्रांनो यामध्ये की आपल्या शेतामध्ये रायझोक्टोनिया, फ्युजेरियम, पिथियम यासारख्या बुरशीजन्य रोगांचा जर प्रादुर्भाव असेल तर यामुळे सुद्धा आपल्या मुळांची, हरभऱ्याच्या झाडाची मुळांची कूज होऊन त्या ठिकाणी आपल्याला हरभऱ्यामध्ये मर झाल्याचे या ठिकाणी दिसून येते. आता या दोन्ही कारणांसाठी आपल्याला उपाययोजना करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. जर आपल्याही शेतात अशा प्रकारची मर होत असेल त्या ठिकाणी आपल्याला सर्वात प्रथम पाण्याचे योग्य व्यवस्थापन करणे गरजेचे आहे. अतिरिक्त पाणी आपल्या जमिनीमध्ये होणार नाही याची काळजी आपल्या शेतकरी बंधूंना या ठिकाणी घ्यायची आहे. दुसरं, असं आपल्या शेतामध्ये होत असताना दिसल्यानंतर यावरील त्वरित उपाययोजना म्हणून या ठिकाणी आपल्याला एखाद्या रासायनिक सिस्टमिक बुरशीनाशकाची या ठिकाणी फवारणी घेणं गरजेचं आहे. त्यामध्ये सर्वात पहिल्या क्रमांकावर आपण पहिलं जे बुरशीनाशक आहे ते घेऊ शकता, सिजेंटा कंपनीचे फोलिओ गोल्ड दोन मिली प्रति लिटर पाणी याप्रमाणे. दुसरं या ठिकाणी आपल्याला जर फोलिओ गोल्ड उपलब्ध नसेल तर आपण धानुका कंपनीचे झॅनेट या ठिकाणी दोन मिली प्रति लिटर घेऊ शकता किंवा इंडिकेम कंपनीचे जे ट्रायोलॉजी आहे या सुद्धा बुरशीनाशकाचा आपण या ठिकाणी मर रोगाकरिता वापर हा करू शकता. यासोबत सोबतच आपले हरभऱ्याचे पीक हे फुल अवस्थेत आलेले असते, आपल्याला त्याचं कन्व्हर्शन करायचं असते, घाट्यामध्ये रूपांतर करायचं असते, मररोग सुद्धा थांबवायचा आहे आणि अळीचे सुद्धा नियंत्रण करायचे आहे. या सर्व गोष्टींचा विचार करून आपल्याला बुरशीनाशकासोबत एक कीटकनाशक इमामेक्टिन बेन्झॉइट दहा ते बारा ग्रॅम आणि सोबत आपल्याला एक टॉनिक म्हणून आपण या ठिकाणी गोदरेज डबल किंवा यारा कंपनीचे बड बिल्डर या ठिकाणी फवारणीमध्ये वापर हा करू शकता. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, हे झाली दुसरी उपाययोजना त्वरित करण्याची. जर याही पेक्षा आपल्या जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणात बुरशीजन्य रोग हा जमिनीमधून पसरत असेल तर जमिनीमधून वाढणाऱ्या ज्या फंगस आहेत, पिथियम असेल, फायटोप्थोरा असेल, रायझोक्टोनिया असेल, तर या बुरशीजन्य रोगांना जमिनीमध्ये नियंत्रित करण्यासाठी आपल्याला एक जैविक उपाययोजना या ठिकाणी आपण करू शकतो. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, ट्रायकोडर्मा सुडोमोनास हे दोन्हीही आपल्याला काय करायचे आहे, दोनशे लिटर पाण्यामध्ये एकत्र करून ज्या ठिकाणी आपली काही भागामध्ये जिथं जिथं मर होत असेल अशा ठिकाणी आपल्याला हे दोनशे लिटर पाण्यामध्ये ट्रायकोडर्मा एक लिटर आणि सुडोमोनास एक लिटर हे दोन्ही मिश्रण करून आपल्याला पंपाचे नोजल काढून या ठिकाणी आपल्याला त्या झाडांना त्या ठिकाणी शक्य असल्याने ड्रिंचिंग करायची. जर ड्रिंचिंग करणे शक्य होत नसेल तर एखाद्या जैविक खतामध्ये ट्रायकोडर्मा दोन किलो आणि सुडोमोनास दोन किलो मिसळून आपल्याला त्या ठिकाणी काय करायचं आहे, पूर्ण ज्या ठिकाणी मर होत आहे अशा ठिकाणी ते फेकून त्या ठिकाणी हलकी पाण्याची त्या ठिकाणी परत एकदा एक शिप द्यायची आहे, ज्यामुळं हे ट्रायकोडर्मा सुडोमोनासचे जे बुरशीचे जे आपले जीवाणू आहेत हे जमिनीमध्ये जातील आणि त्या बुरशीला नियंत्रित करण्यासाठी आपले काम करतील. तर अशा पद्धतीनं उपाययोजना करून आपल्याला हरभऱ्यामध्ये होत असलेली जी मर आहे ती आपण या ठिकाणी थांबवू शकतो. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास आम्हाला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच शेतीविषयक नवीन नवीन माहितीसाठी आमच्याशी जुळून राहा. धन्यवाद.